ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट स्लिपच्या शंभर टक्के क्रॉस चेकिंगची मागणी करणाऱ्या सर्व याचिका सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी फेटाळल्या. याशिवाय बॅलेट पेपरद्वारे मतदान करण्याचा सल्ला देणारी याचिकाही फेटाळून लावण्यात आली. या प्रकरणाची सुनावणी न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपंकर दत्ता यांच्या खंडपीठाने केली. एखाद्या यंत्रणेवर आंधळेपणाने विश्वास न ठेवल्याने अनावश्यक शंका निर्माण होऊ शकतात, असेही संजीव खन्ना आणि दीपंकर दत्ता यांच्या खंडपीठाने स्पष्ट केले. अरुण कुमार अग्रवाल यांनी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये व्हीव्हीपॅट स्लिपच्या शंभर टक्के पडताळणीबाबत याचिका दाखल केली होती. मतदारांना व्हीव्हीपॅट स्लिपची प्रत्यक्ष पडताळणी करण्याची संधी द्यावी, असे याचिकेत म्हटले होते. या खटल्यात याचिकाकर्त्यांतर्फे प्रशांत भूषण, गोपाल शंकरनारायणन गोपाल शंकरनारायण आणि संजय हेगडे हे वकील होते. तर निवडणूक आयोगाच्या वतीने अधिवक्ता मनिंदर सिंग अधिकारी आणि केंद्र सरकारच्या वतीने सॉलिसिटर जनरल तुषार मेहता उपस्थित होते. दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतात व्हीव्हीपॅट मशीनचा पहिल्यांदा वापर करण्यात आला. हे Electronic Corporation of India Limited आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड यांनी तयार केले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.